पातूर शहरातील सय्यद जाकीर मोहिद्दीन खून प्रकरणाचा पातूर पोलिसांनी दोनच दिवसात छडा लावला. तिघा आरोपींना अटक करून गुन्ह्याची कबुली नोंदवली. पोलिसांच्या तत्परतेने परिसरात कौतुक होत आहे. पातूर शहरात बारा एप्रिल रोजी रात्री साडेनऊ वाजता घडलेल्या थरारक खून प्रकरणाने सर्वांना हादरून सोडले. पातूर तुळजापूर रस्त्यालगतच्या गावठाणात सई जाकीर सई मोहिद्दीन वय साठ वर्ष राहणारा मुजावरपुरा पातूर यांचा धारदार शस्त्राने वार करून निर्घृण खून झाला. घटनेची माहिती मिळताच पातूर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत प्राथमिक तपास सुरू केला आणि एका संशयिताला ताब्यात घेतले. पातूर पोलिसांनी जलद गतीने सखोल तपास करत खुनाचे खरे सूत्रधार शोधून काढले. अटक केलेले आरोपी अल्तमश खान, शहजाद खान, नवाब शहा बरकत शहा आणि हमीद खान अनिस खान सर्व राहणारा मुजावरपुरा पातूर यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यांच्या माहितीनुसार अल्तमश दुचाकी लोटत असताना सई जाकीर यांनी विचारपूस केली. याचा राग आल्याने अल्तमशने चाकूने त्यांच्या पोटात वार केले. सई जाकीर यांनी प्रतिकार केला असता दबा धरून बसलेल्या नवाब व हमीद यांनी हल्ला चढवत पंधरा वार करून खून केला. ही कारवाई अकोला पोलीस अधीक्षक बच्चन सिंग, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय अधिकारी गजानन पळगन यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार हनुमंत डोपेवाड आणि त्यांच्या चमूने केली. मृतकाच्या कुटुंबियांनी नाव दिलेल्या संशयित इजरार खानला प्राथमिक तपासात निर्दोष ठरवत पोलिसांनी खऱ्या आरोपींना अटक केली. या तत्परतेमुळे परिसरातील नागरिक पातूर पोलिसांचे कौतुक करत आहेत.